Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मी VCवरनं सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना बोललो, त्यांच्याशी संवाद साधला. 4 तारखेला म्हणजे उद्याच 11 वाजता आमची देखील पदाधिकाऱ्यांची बैठक ही रत्नागिरीला माझ्या निवासस्थानी मी आयोजित केलेली आहे. आणि जे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते संवेदनशील आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की आपली जागा ही निश्चित आपल्याला मिळाल्यानंतर आपण 2 ते 2.5 लाखांना निवडून येऊ, परंतु असं असताना याच्यासाठी शिंदेसाहेबांना घासाघीस करावं लागते, या भावनेतनं त्यांनी तो भावनिक होऊन घेतलेला निर्णय होता. पण त्याच्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर मी वैयक्तिक त्यांच्याशी बोलल्यानंतर आजही शिवसेना भाजपच्या तो मतदारसंघ आहे आणि शिवसेनेमधले जे पूर्वीचे खासदार आहेत हे दुर्दैवानं आमच्यासोबत आलेले नाहीत, त्याच्यामुळं त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आहे, शिवसेनाच त्या ठिकाणी लढली पाहिजे. ह्या सगळ्याच म्हणजे आता तरी इथल्या सगळ्या नेते मंडळींना शिवसेनेच्या तुम्ही विचारलं, आणि सावंतसाहेब देखील सिंधुदुर्गातलेच आहेत, दीपक सावंतसाहेब माजी मंत्री, तर ताई देखील मुंबईमध्ये आहेत, कोकणातले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांचीच भावना ही आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ही शिवसेनेला मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि एखादी व्यक्ती ज्यावेळी संवेदनशील आणि भावनाप्रधान असते तोच त्या मतदारसंघाचा विकास करू शकत असतो, जो कापर असतो, कठोर असतो तो करू शकत नाही. आणि म्हणून आम्ही देखील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची समजूत घातलेली आहे, त्याच्यामुळे कुठेही चिंता करण्याची काही कारण नाही. आज त्या गोष्टीला पूर्णविराम मिळालेला आहे, आजही दावा आमचा आहे. पण याच्यातले सगळे निर्णय जसं मी सांगितलं तसं एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा घेतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की शिवसेनेनं दावा का केला आहे याला देखील लॉजिक आहे आणि प्रत्येक पक्षाला दावा करण्याचा अधिकार आहे. मी कुठं भाजपनं दावा केला, राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली म्हणून मी अजिबात नाराज नाही, परंतु पत्रकार परिषद झाल्यानंतर एक त्याच्यातनं जो मेसेज जातो तो त्यांच्यापर्यंत असा गेला की या जागेमुळं आपले नेते जे आहेत, मुख्यमंत्री जे आहेत, त्यांना नाहक त्रास होतोय आणि त्या भावनेतनं त्यांनी तो निर्णय घेतलेला होता, त्यांचा तो वैयक्तिक निर्णय होता. आणि कुटुंब म्हणून जर सांगायचं झालं तर त्यांच्यापेक्षा वयानं जरी मी लहान असलो तरी पॉलिटिकल निर्णय हे आम्ही कुटुंब म्हणून एकत्र बसून घेतो. त्याच्यामुळे आमचा देखील निर्णय झालेला आहे आणि कार्यकर्त्यांचा देखील निर्णय झालेला आहे. त्या ठिकाणी शिवसेनेचाच दावा आहे आणि शिवसेनेचाच दावा शेवटपर्यंत राहील.
कुठेतरी भाजपचा वाढता दबावापोटी ती जागा राणेंना सुटली असेही राजकीय वर्तुळात चर्चा आणि विरोधकही तसा आरोप करत.
नाही, विरोधकांना दुसरं काहीच भांडवल नसल्यामुळं अशा कुठं जागा ज्या काही वाटाघाटीसाठी थांबलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा करणं, त्या लोकांची बदनामी करणं, त्याच्यातनं आपलं काही साध्य होतंय का ते बघणं. परंतु महायुती एवढ्या पद्धतीनं स्ट्रॉंग आहे की ह्याचा कसलाही परिणाम महायुतीवर होणार नाही. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा देखील फार मोठ्या फरकानं आम्ही जिंकू हे काल देखील मी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सोशल मीडियावर एखादी पोस्ट वैयक्तिक आल्यानंतर ती काय पक्षाची भूमिका असते अशातला भाग नाही. मी शिवसेनेचा उपनेता म्हणून काम करतोय. शिंदे साहेबांनी तो मतदारसंघ माझ्या ताब्यामध्ये म्हणजे मला निरीक्षण करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामुळे पक्षीय निर्णय हे मी तिथले ठरवत असतो. त्याच्यामुळे जर त्या ट्विटमुळं किंवा कशामुळे जर कोणाचा गैरसमज झाला असेल तो सगळ्यांनी दूर केला पाहिजे, आपण देखील दूर करावा. माझ्या दृष्टीनं तो प्रश्न संपलेला आहे, त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. कार्यकर्त्यांची भावना रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातल्या आमची सगळ्यांची भावना ही जागा शिवसेनेकडेच राहावी अशा पद्धतीची आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यानंतर ते ट्विट आमची बैठक झाल्यानंतर आता आहे का मला माहीत नाही, ट्विट काढले ते
काढून टाकलं ते, काढून टाकलं.
काढलं ना, तेच सांगितलं. 10 वाजता ते त्यांनी केलं होतं ट्विट. त्याच्यानंतर आमची बैठक झाली, माझी VC देखील झाली पदाधिकाऱ्यांबरोबर आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही समजवलं की शेवटी राजकारणामध्ये भावनिक होणं ठीक आहे, परंतु अशा पद्धतीचा सोशल मीडियाचा वापर होऊ नये असं देखील त्यांना सांगितलं, माझे मोठे बंधू असले तरी. आणि त्याच्यानंतर त्यांनी ते ट्विट मागे घेतलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी, पदाधिकाऱ्यांच्या आग्रहापोटी आणि जनतेमध्ये जे वातावरण आहे, मतदारांमध्ये जे वातावरण आहे, ती जागा शिवसेनेला राहावी, त्याच्यामुळे त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आहे.